श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हर हर महादेव, श्री शिवाय नमोस्तुभ्यम. शिवपुराणामध्ये भगवान शिवांनी सांगितलेले सर्व समस्यांवरील 20 तोडगे. नंबर 1, आक रुईचे गुलाबी फूल. कधी खूप कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही फसला असाल, तुम्हाला खूप भीती वाटत असेल, तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार आहे, तेव्हा रुईचे गुलाबी फूल असते ते महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर वाहावे. आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून मार्ग निघतोच. नंबर 2, ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेमध्ये मंगळ असेल त्यांनी भौम प्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष म्हणतात. नंबर 3, कमरेच्या खाली कधीही फाटलेला कपडा चुकूनही घालू नये. ज्याचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर गरिबी सोडत नाही. नंबर 4, भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. नंबर 5, भगवान शंकराला एक विड्याचे पान वाहिले तर भोग संपत्ती प्राप्त होते. नंबर 6, एक बिल्वपत्राचे झाड लावले तर 1 कोटी शिव मंदिर बांधण्याचे पुण्य मिळते. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्रे आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्रांचे दर्शन घडते. नंबर 7, ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने 5 द्वादशीला भगवान शंकरांची मुलगी अशोक सुंदरीजवळ मधाने ओम लिहून व नंतर पितळेच्या पात्रातून महादेवाचा जलाभिषेक करावा व जलधारेखाली एक पात्र ठेवावे व ते तीर्थ घ्यावे. द्वादशी दुपारी 12 वाजता ज्या लोकांना थायरॉइड आहे आणि त्यांनी हे ग्रहण केले तर त्यांना नक्कीच फरक पडतो. नंबर 8, जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगा जलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर तिथे बसून ओम नमः शिवाय 108 वेळा जप करावा. असे म्हणतात की या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्या पुढे गुडघे टेकेल. नंबर 9, कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोमप्रदोषचा हा उपाय विशेष मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा लावावा. देशी तुपाच्या दिव्याला कापसाची फुलवात आणि तेलाच्या दिव्याला कापसाची जोडवात लावावी. प्रत्येक प्रदोषाला हा उपाय करा, घरात कायम शांतता राहील. नंबर 10, ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा. यासाठी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन महादेवाला सुके खोबरे अर्पण करावे.
यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भगवान भोलेनाथांची प्रार्थना करावी. असे मानले जाते की हा उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते. नंबर 11. अनेकांच्या कौटुंबिक जीवनामध्ये अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते प्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनामध्ये शांती आणि प्रेम येते असे मानले जाते. नंबर 12. जर आपण प्रदोष व्रत करत नसाल, शिवलिंगाच्या जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोलेनाथांचे चरण असतात, त्या ठिकाणी समोरून आपला तळ हात लावावा आणि भगवान भोलेनाथांचा पंचाक्षरी मंत्र किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महामृत्युंजय मंत्राचं स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान भोलेनाथांना सांगावी. आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. नंबर 13. जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर बोर अर्पण करावे व आपल्यावरून उतरवून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी 12 वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपला रोग 3 महिन्यात समाप्त होईल. नंबर 14. शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशांशी संबंधित सर्व समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासूनही आराम मिळतो. नंबर 15. पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे अशुभ परिणाम कमी होऊन शुभ फळे प्राप्त होतात आणि सर्व सुख प्राप्त होतात. नंबर 16. पितरांकडून आशीर्वाद घ्याल. पाण्यामध्ये जव मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेमध्ये रूपांतर होते. नंबर 17. लग्न करायचे असेल तर करा हा उपाय. शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणामध्ये उपाय सांगितलेला आहे. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकरांची पूजा केली तर त्याची इच्छा लवकर पूर्ण होईल. जुईच्या फुलाने पूजन केल्याने कधीही धन किंवा धान्याची कमतरता भासत नाही. नंबर 18. जर तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल, शुभ्र वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते आणि सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. यासोबतच कामाच्या ठिकाणी सुद्धा यश मिळते आणि नवीन संधीही उपलब्ध होतात.
नंबर 19, शिवपुराणानुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. याशिवाय मधाने पूजा केल्यास टीबीचे रुग्णही बरे होतात आणि आकरुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. नंबर 20, शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. जर पूर्ण श्रद्धाभक्तीने तुम्ही हे उपाय श्रावण महिन्यात किंवा इतर कोणत्याही महिन्यात हे उपाय केले तर तुम्हाला याचे फळ अतिशीघ्र प्राप्त होते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.